नवापूर तालुक्यात एका झोपडीत 2 लाखांचे खैर जातीचे लाकूड जप्त, वन विभागाची कारवाई. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनक्षेत्र हद्दीत असलेल्या बोरवण येथील धरणाजवळील पडीत जागेतील एका झोपडीत अवैधरित्या ठेवलेले खैर प्रजातीचे 1.802 घनमीटर आणि 159 नग असे सुमारे 2 लाख रुपये किमतीचे लाकूड वन विभागाने जप्त केले आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनपरिक्षेत्र हद्दीतील बोरवण येथे झोपडीत बेकायदेशीररित्या खैर प्रजातीचे लाकूड ठेवले होते. याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर नंदुरबार सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांनी कारवाईच्या सूचना दिल्यात. चिंचपाडा वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांनी पथकासह बोरवण येथील झोपडीची तपासणी केली. झोपडीत अवैधरित्या ठेवलेले खैर प्रजातीचे लाकूड आढळून आले. लाकूड जप्त करून खासगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा करण्यात आले आहे. यात 1.802 घनमीटर लाकडाचे साधारण 159 नग मिळून आले आहेत. त्याची बाजारभावानुसार 2 लाख रुपये किंमत आहे. ही कारवाई धुळे वन विभागाचे वनसंरक्षक नेनू सोमराज, नंदुरबार वन विभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग राजेंद्र सदगीर, नंदुरबार सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, अमोल गावित, अमोल डी गावित, वाहन चालक बाळा गावित, वनमजूर फिलिप गावित, दिलीप गावित, जयसू गावित, विजू गावित, अमीन गावित, राघू गावित यांनी केले आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.